बातमी पुण्यात नाही, पुन्हा एकदा पुण्यात ड्रग्ज रॅकेट उघड झालंय. विश्रांतवाडी परिसरामध्ये एमडी ड्रग्जचा साठा पुणे पोलिसांनी जप्त केलाय. 1 कोटीपेक्षा जास्त ड्रग्जचे बाजार मूल्य आहे. साधारण अर्धा किलो एमडी ड्रग्जचा साठा हा पोलिसांनी जप्त केलाय. या प्रकरणी विश्रांतवाडी पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलंय. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार थोड्याच वेळात प्रसार माध्यमांशी संवादही साधणार आहेत. अधिक माहिती घेऊयात, प्रतीक्षा पारखी आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. प्रतीक्षा, पुन्हा एकदा ड्रग्जचा मोठा साठा सापडला असं कळतंय, काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, पुण्यामध्ये विश्रांतवाडीमधून पुन्हा एकदा ड्रग्जचा मोठा साठा हा जप्त करण्यात आलेला आहे. विश्रांतवाडी पोलिसांनी ही कामगिरी केलेली आहे. पहाटेच्या सुमारास ज्या प्रकारे गाड्यांची चेकिंग होते तिथे हा ड्रग्ज साठा सापडण्यात आलेला आहे आणि जवळजवळ अर्धा किलो MD ड्रग्जचा साठा पोलिसांनी जप्त केलेला आहे आणि या सगळ्या संदर्भात पोलिसांनी 3 जणांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांची कसून चौकशी चालू आहे. पुण्यामध्ये गेले अनेक महिने ज्या प्रकारे ड्रग्जची प्रकरणं समोर येत आहे या सर्व पार्श्वभूमीवर गेले अनेक महिने पुणे पोलीस हे ऍक्शन मोडवर आहेत आणि ते अलर्ट आहेत. प्रत्येक वेळी पहाटे पबच्या आजूबाजूच्या किंवा बारच्या आजूबाजूच्या ठिकाणी किंवा उपनगरांमध्ये त्यांची गस्तही चालू असते आणि याच गस्ती दरम्यान विश्रांतवाडी जे उपनगर येतं पुण्याचं तिथे हा MD ड्रग्जचा साठा अर्धा किलोपेक्षा जास्त जप्त करण्यात आलेला आहे, ज्याची किंमत 1 कोटीपेक्षा जास्त आहे. या संदर्भात तिघांना अटक करण्यात आलेली आहे, त्यांची चौकशी चालू आहे आणि थोड्याच वेळात या संपूर्ण प्रकरणाची माहिती पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार हे प्रसार माध्यमांना देणार आहेत. परंतु ही अजून एक मोठी कारवाई म्हणण्यात येईल. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी प्रतीक्षा.